आकाशवाणी नागपूर, नेहा क्षीरसागर आपल्याला ठळक बातम्या देत आहे. राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू आफ्रिकेतील अंगोला आणि बोत्सवाना या दोन राष्ट्रांच्या दौऱ्यावर असून काल रात्री त्या अंगोलाची राजधानी लुआंडा इथं पोहोचल्या. भारत आणि अंगोला यांच्यातील द्विपक्षीय संबंधांचं हे 40वं वर्ष असून आतापर्यंतची भारतीय राष्ट्रपतींची ही पहिलीच अंगोला भेट आहे. या भेटीत दोन्ही देशांदरम्यान विविध करारांवर हस्ताक्षर करण्यात येणार आहेत. संसदेचं हिवाळी अधिवेशन येत्या 1 डिसेंबरपासून सुरू होणार आहे. संसदीय कामकाज मंत्री किरेन रिजिजू यांनी समाजमाध्यमांवरून ही माहिती दिली. 19 डिसेंबरपर्यंत चालणाऱ्या या अधिवेशनात लोकशाही बळकट करणं आणि सामान्य नागरिकांच्या आकांक्षा पूर्ण करण्याच्या दृष्टीनं विधायक चर्चा व्हावी अशी अपेक्षाही त्यांनी व्यक्त केली. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांसाठी राजकीय पक्षांकडून जाहीर करण्यात येणाऱ्या प्रमुख प्रचारकांच्या संख्येची मर्यादा राज्य निवडणूक आयोगाने दुप्पट केली आहे. पूर्वीच्या 20 ऐवजी आता 40 प्रमुख प्रचारकांना निवडणूक प्रचारात उतरता येणार आहे. गेल्या महिन्यात आयोगाच्या कार्यालयात झालेल्या सर्वपक्षीय बैठकीत विविध राजकीय पक्षांच्या प्रतिनिधींनी ही मागणी केली होती. नाशिक त्र्यंबकेश्वर इथं 2027मध्ये होणाऱ्या कुंभमेळ्याच्या सुरू असलेल्या कामांना गती देण्याचे निर्देश राज्याचे मुख्य सचिव राजेश कुमार यांनी काल दिले. राजेश कुमार यांनी रामकुंडसह विविध स्थळांना भेट देत पाहणी केली. दुपारी विभागीय आयुक्त कार्यालयात आढावा बैठक घेतल्यानंतर त्यांनी द्वारका परिसर, अमृतस्नान पर्वणी मार्ग, रामकुंड, श्री काळाराम मंदिर, सीता गुफा, स्मार्ट सिटी नियंत्रण कक्ष आदी ठिकाणी भेट देऊन पाहणी केली. नशामुक्त भारताचा संदेश समाजात पोहोचवण्यासाठी गोंदिया शहरात आज रन फॉर हेल्थ मॅरेथॉन स्पर्धेचं आयोजन करण्यात आलं. या उपक्रमात विश्व हिंदू परिषद, बजरंग दल आणि दुर्गा वाहिनीच्या वतीनं सहभाग घेण्यात आला होता. सर्व सहभागी धावकांनी नशामुक्त भारत, स्वस्थ भारत असा नारा देत आरोग्यदायी आणि व्यसनमुक्त समाज घडविण्याचा संदेश यावेळी दिला. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. यापुढील बातमीपत्र 11 वाजून 58 मिनिटांनी प्रसारित केलं जाईल. नमस्कार.